खर्च पडत होता, परंतु एक या दोन रुपये इकडे तिकडे म्हणजे अखर्चित राहत होता. मागच्या वर्षी सर आपला शंभर टक्के म्हणजे खरं शंभर टक्के खर्च पडला आणि हे आपल्यासाठी फार आनंदी गोष्टी आणि हे जळगावच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे चांगली एक बाब आहे.
आम्ही आणि अधिकारी अधिकारी कोणत्याही डिपार्टमेंट असेल, महापालिका असेल, पी डब्ल्यू असेल, कुठल्याही प्रशासन अधिकारी, लोकप्रतिनिधी हे जनतेचे सेवक असतात. मला वाटतं आम्ही जनतेचे सेवक म्हणून जनतेच्या जे दायित्व, ज्या जबाबदाऱ्या आहे त्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी मला वाटतं ओळखून कामं केली पाहिजे. आम्ही ज्याची जबाबदारी त्यांनाच बोललो आम्ही की बाबा जबाबदारीने दुसऱ्यांना बोललो नाही. त्याच्यामुळे महापालिका आणि पी डब्ल्यू एक समन्वय साधून मला वाटतं जे लोकांमध्ये जे नाराजी रस्ते होत नाही, आम्ही निधी आणण्याचं काम आमचं असतं, पण प्रशासनाचं काम असतं ते फॉलोअप घेणं, कामाची क्वालिटी पाहणं. आणि याच्यामध्ये एखादा रस्ता लेट झाला, क्वालिटी खराब झाली तर लोकप्रतिनिधींना लोकं बोलतात की बा तुमचं लक्ष नाही का. म्हणून आज आम्ही अधिकाऱ्यांना, कारण ही आमची लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, म्हणून लोकशाहीचं अधिकार म्हणून मला वाटतं आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय पालकमंत्री होते, कलेक्टर साहेब होते, सर्व अधिकारी होते, तिथे आम्हाला जो न्याय मिळेल म्हणून आम्ही तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जनतेसमोर बी जर यांनी कामं नाही केली तर आम्ही जनतेची माफी मागू, जनतेसमोर जाऊ. पण मला वाटतं लोकप्रतिनिधीचं काम निधी आणणं असतं, लवकर क्वालिटीचा दर्जा हे सर्व अधिकाऱ्यांचे कर्तव्य असतं. मला वाटतं त्याची त्यांनी जाणीव ठेवावी.